दारी हळूच तू येता, तुळस हसे अंगणात.
साधी माणसं मालिकेत आकाश नलावडे आणि शिवानी बावकर यांच्या व्यतिरिक्त कोण नवे कलाकार असणार? तर मंडळी, चला मग जाणून घेऊया साधी माणसं मालिकेबद्दल.
अन टिपूर चांदणे.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. स्टार प्रवाहवर आगामी काळात काही नवीन मालिका सुरू होणार आहे. अभिनेता आकाश नलावडे आणि अभिनेत्री शिवानी बावकर यांची नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहावर सुरू होणार आहे.
पडते ग भर उन्हात.
त्यांच्या या मालिकेचं नाव साधी माणसं असं असून येत्या 18 मार्च पासून ही मालिका सुरू होईल.
सुनबाई, आता मापट ओलांडून घरात ये.
काही दिवसांपूर्वी मालिकेचे दोन प्रोमो समोर आले होते. त्यामधून केवळ आकाश आणि शिवानी या मालिकेत आहेत असं समोर आलं होतं.
असं कसं?
या मालिकेतील इतरही स्टार कास्ट समोर आली आहेत. साधी माणसं मालिकेत खलनायिका कोण असेल हे नव्या प्रोमोमधून उघड झाले आहे.
नाव घे, मग आत ये.
साधी माणसं या मालिकेत खलनायिका साकारणारी अभिनेत्री प्रेक्षकांची लाडकी विनोदी अभिनेत्री आहे. स्टार प्रवाहच्या ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत या अभिनेत्री कानिटकर कुटुंबातील लाडक्या माईची भूमिका साकारली होती.
म्या घेते.
कधी हसवणारी तर कधी भावूक करणारी ही अभिनेत्री आता खलनायिका साकारणार आहे. टीव्ही नित्य नियमाने पाहणाऱ्या प्रेक्षकांनी ओळखलं असेलच की ही अभिनेत्री म्हणजे सुप्रिया पाठारे आहे.
म्या घेते.
सुप्रिया साधी माणसंमध्ये खलनायिका साकारणार आहे. मालिकेतील नव्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की मालिकेत मुख्य पात्र अर्थात सत्या आणि मीरा लग्न करून येतात.
म्या घेते.
तेव्हा त्यांचे स्वागत करण्यासाठी सत्याचे वडील उभे असतात. सत्याच्या वडिलांची भूमिका फुलाला सुगंध मातीचा फेम प्रशांत चोपडा साकारत आहेत.
दारातल्या रांगोळीला म्हण दिव्याची पंती.
ते सत्या आणि मीराचं स्वागत करणार तेवढ्या सुप्रिया पाठारेची एंट्री होते. ती या मालिकेत सत्याच्या आईची भूमिका साकारत आहे.
दारातल्या रांगोळीला म्हण दिव्याची पंती, घरात येते <laughs> डबल पनवती.
ती सत्या आणि मीराचा उल्लेख मिस्टर आणि मिसेस पनवती असा करते. शेवटी सत्या चिडून निघून जातो आणि गृहप्रवेश न करता मीरा ही त्याच्या मागोमाग निघते.
अगं, काय बोलालीस? लक्ष्मीच्या रूपानं सून आली आहे घरात.
आता सुप्रिया पाठारे खलनायिका बनून मीरा आणि सत्या यांच्या संसारात काय विष कालवणार हे पाहणं महत्वाचं ठरेल.
कुणाच्या घरात?
या मिस्टर आणि मिसेस पनवतीला
दरम्यान हा नवा प्रोमो समोर येताच प्रेक्षकांच्या संमिश्र प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. काहींनी मालिकेतील कलाकारांचे कौतुक केले आहे, तर काहींनी तेच तेच विषय दाखवत असल्याची तक्रार केली आहे.
जागा नाही माझ्या घरात.
तर मंडळी, तुर्तास इतकं. आपल्याला कसा वाटला हा प्रोमो हे कमेंट करून जरूर कळवा.
बाप, ऐकलंस? ह्यो आहे तुझ्या बायकोचा डेंजर स्वभाव, म्हणूनच मी लगीन करायला तयार नव्हतो.
व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा.
आता निसताना तुमचं तुम्हीच, चाललो म्या.
सत्या.
तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
सत्या, थांब. सुनबाई, तू तरी आत ये की.